ए, किती मस्ती करताय? ए, बाहेर जा, चला तुम्ही दोघं खेळायला. आणि तुम्ही पण शांत बसा. असं बडबड बडबड आपली चालूच असते. आणि हे उचलून ठेवा चला सर्व. हे पोरं पण ना अजिबात ऐकायला मागत नाही. बाहेर गेली तर बाहेर असेल. तर इथं पण हे दरवाजा आपटे लागले. हे चला घरात. ह्या बघ, ह्या पण आल्या लगेच मागे. खेळणे उचलायला सांगितली ना, लगेच आल्या त्या मागे मागे मागे. जा चला सर्व उचला.
मम्मी, आता तूच सांग, खेळू तर खेळू कुठं?
तू खेळू नका आता, घरात बस चल. असा दिवसभर दिवसभर खेळत राहतो. चल, चल. हे तुम्ही अजून खेळणे उचललेच नाही का? उस ए खेळणे उचल सर पटापट आणि शांत बसा एकदम.
झाला समाधान तुझं? हसता खेळता घर बघवतच नाही ना तुला? बाहेर जाऊन बघ काय परिस्थिती आहे. ज्यांची मुलं अपंग आहेत, मतिमंद आहेत, त्यांच्या आई वडिलांना जाऊन विचार त्यांची परिस्थिती काय आहे. त्यांचे आई वडील देवाकडे प्रार्थना करतात, नवस करतात की आमची मुलं खेळू दे, हसू दे, घरात पसारा करू दे, पण आमची मुलं खेळू दे एकदाची. आणि तू अशी बोलतेस. आणि पोरं आता नाही खेळतील तर कधी खेळतील का? हेच वय आहेत ना त्यांचं खेळायचं.